मातृत्व मेले, पण बाळ जगले. बाळाला निर्दयी आईनं रस्त्यावरील कचऱ्यात फेकले. छत्रपती संभाजीनगरमध्ये पतीपासून विभक्त राहणाऱ्या 24 वर्षीय गर्भवती तरुणीनं एकटीनं बाळाला जन्म दिला. कुटुंबापासून ही बाब लपवण्यासाठी घरातच बाळाची नाळ कापून जन्मानंतर अवघ्या 2 तासात गोणीत गुंडाळून रस्त्यावरील कचऱ्यात फेकून दिलं. विशेष म्हणजे पहाटेच्या थंडीत या गोणीचे कुत्र्यांनीच दोनदा लचके तोडण्याचा प्रयत्न केला. यात ही गोण एकदा बसखालीही आली. तरीही तीनदा संकट ओढावूनही सतर्क नागरिकांमुळे बाळ सुखरूप राहिलंय. गुरुवारी पहाटे 5:30 वाजता पुंडलिकनगर गजानन महाराज मंदिर रस्त्यावर ही हृदयद्रावक घटना उघडकीस आली. पोलिसांनी मिळालेल्या सीसीटीव्हीच्या आधारे त्या महिलेस ताब्यात घेऊन चौकशी करताच तिने क्रूर कृत्याची कबुली दिली आहे. गुन्हा दाखल करून तिला अटक करण्यात आली आहे.
को सुबह 112 को कॉल आया था कि एक बच्चा डिवाइडर से नीचे गिरा है, वो नवजात बालक है और वो रो रहा है। तो वो जो पुछदेकर नाम का फिर माहिती देने वाला था, फिर उसके मदद से वो हमारे टीम ने क्विकली रिस्पॉन्स करके उसको दवा उपचार का ज़रूरत था, इसलिए उनको तुरंत घाटी रुग्णालय में एडमिट किए NICU में। और उसके बाद वो तकरारदार जो था जागरूक नागरिक, इसके माध्यम से हमने तक्रार दाखिल किया। और उसके बाद हमारी जो विशेष पथक है PSI Arjun Raut और उनकी टीम ने तुरंत उस एरिया में जाके टेक्निकल जो इनपुट्स थे उसके आधार पर और लोकल इनपुट से उस आरोपी महिला तक पहुंच के उनको अरेस्ट कर लिया है। वो अभी हमारे
सर, नवजात बच्चे फेंकने वाली जो महिला थी वो सीसीटीवी में क्लियर नहीं दिख रही थी, फिर किस तरह से आपने ये केस को डिटेक्ट किया?
हमारी टीम ने उसके ऊपर वर्कआउट किया। वो जो उनके पास कुछ इंस्ट्रूमेंट है उसके माध्यम से उसके कपड़े कैसे है, वो चलती कैसी है और चप्पल कैसे है, ये पूरा इंफॉर्मेशन लेके वो रूट पे जाके इंफॉर्मेशन लेके वहाँ पे रुक के लोकल लोगों से पूछताछ करके इंफॉर्मेशन लेके उनको डिटेक्ट किया है। अच्छा चैलेंजिंग था, लेकिन हमारी टीम ने अच्छे से कार्रवाई की है।
जी, ये महिला का बच्चा था या फिर किस तरह से ये बच्चा था?
हाँ, ये महिला शादीशुदा है, लेकिन उसके किसी दूसरे के साथ कुछ अफेयर है, उनके माध्यम से जो हुआ है उस तरह का था ये, वो छुपाने के लिए ये उसने घटना को अंजाम दिया
जी, अभी बच्चे की तबीयत कैसी है और कहाँ पर?
है। बच्चा अभी NICU घाटी में दाखिल है, वो अभी रिकवर हो रहा है बच्चा।
सर, मराठी काय सांगाल सर, आपल्या हद्दीमध्ये एक अर्भक फेकून दिल्याची घटना घडलेली आहे.
28 तारखेला सकाळी 5:30ला कॉल होता. त्यावरून आमचे नाईट ड्युटीचे अधिकारी आणि अंमलदार त्या ठिकाणी जे मुथूट फायनान्सचं आहे त्या समोर डिवायडर आहे, त्या डिवायडरवरून खाली पडलेलं एक अर्भक होतं. त्या माहितीवरून त्या लोकांनी तिथे आमच्या अधिकारी आणि अंमलदार जाऊन तुरंत रिस्पॉन्स दिले. त्याने त्यांना लक्षात आलं की ह्या मुलाला उपचाराची गरज आहे, त्यामुळे घाटी रुग्णालय NICU मध्ये दाखल केले. त्यानंतर तक्रारदार पुसदेकर म्हणून आहेत, त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर आमच्या पुंडलिकनगर पोलीस स्टेशनचे DB पथक PSI Raut आणि त्यांच्या टीमने त्या परिसरात जाऊन तपास केला, तांत्रिक माहिती घेतली. तसेच स्थानिक लोकांच्या मदतीने सदर गुन्ह्यातील जे आरोपी अर्भक टाकणारी जी महिला आहे तिला लोकेट केलं, तिची ओळख पटवली आणि तिला अटक केलेली आहे.
महिलेचा शोध कसा घेतला सर?
तेच आम्हाला जे जे टेक्निकल इनपुट्स मिळालेले आहेत त्याच्यात वर्णन आणि त्यांनी घातलेले कपडे आणि चप्पल आणि ते कोणत्या डायरेक्शनमध्ये गेले त्यावरून त्यांनी तो तपास करून अत्यंत बारकाईने तपास करून त्या महिलेला निष्पन्न करून अटक केलेली आहे.
बाळाची तब्येत कशी आहे? कोणत्या जातीचे बाळ आहे?
बाळ हा मुलगा आहे आणि सध्या ICU मध्ये ऍडमिट आहे घाटी येथे, सध्या रिकव्हर होत आहे.
नमस्कार, मी भाग्येश पुसदेकर. काल गावावरून परतत असताना पायी चाललो होतो माझ्या घराकडे, तर आम्हाला एका पोत्यामधून रडण्याचा आवाज आला. मी आणि आणखी 3-4 जण होते जे सकाळी मॉर्निंग वॉकला चालले होते, विजय निषाद वगैरे असे 3-4 जण होते. आम्हाला एक पोतं दिसलं, त्या पोत्यामधून रडण्याचा आवाज आला. तर आम्ही ते पोतं उघडून बघितलं असता त्यामध्ये एक नवजात अर्भक आढळून आलं. ते रडत होतं त्या पोत्यामध्ये. त्या बाळाच्या अंगावरती कोणतेच कपडे वगैरे नव्हते. आणि त्यानंतर मग त्या बाळाला छातीमध्ये असं थोडं रक्त निघत होतं, जखमा होत्या दोन, कदाचित त्या बाईटच्या वगैरे असू शकतात कशाच्या. तर मग आम्ही त्याला लगेच म्हणजे तिथून आम्ही पहिले पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीसमध्ये ती झालेला घटनाक्रम सगळा आधी सांगितला. त्यानंतर आम्हाला बाळाची प्रकृती चिंताजनक वाटल्या कारणाने आम्ही त्याला जवळच्या हेडगेवार हॉस्पिटलमध्ये नेलं. हेडगेवार हॉस्पिटलमध्ये त्यांनी प्राथमिक त्या बाळाची केअर केली. त्यांनी प्राथमिक उपचार केल्यानंतर मग त्यांनी आम्हाला घाटी रुग्णालयात दाखल करण्यास सांगितले. तसेच आम्ही मग 3-4 जण जे माझ्यासोबत आणखी होते आम्ही त्याला घाटी रुग्णालयात घेऊन गेलो आणि पुढील उपचाराकरिता त्या बाळाला आम्ही तिथे ॲडमिट केलं. मग पोलीस वगैरे सगळे आले आणि पुढील मग उपचार वगैरे त्या घाटी रुग्णालयात सुरू झाले आणि पुढील प्रकरणाची चौकशी पोलिसांनी बघितली.
नेमकं बाळ कुठं फेकलेलं होतं आणि तुम्हाला कसं कळलं किंवा त्या ठिकाणी नेमकं काय प्रकार चालू होता किंवा काय दिसलं आपल्या त्या ठिकाणी?
सकाळी 5:45ची वेळ असेल कदाचित.
काही जण मॉर्निंग वॉकला निघाले होते, गाड्यांची पण रहदारी सुरू होती, पण एक पोतं होतं तिथं, ते दोघं तिघं जण त्या पोताकडे बघत होते. तेवढ्यात मी तिथे पोहोचलो आणि ते दोघं तिघं जण आम्ही चौघा पाच जणांनी ते पोतं उघडलं तर त्यात बाळ रडत असल्याचा आवाज होता ऍक्च्युली पहिले. मग आम्ही ते उघडलं तर ते बाळ दिसलं आम्हाला तिथे. असा एकंदरीत घटनाक्रम होता तो. पुंडलिक नगर या ठिकाणी शिवाजी पुतळा जो आहे त्याच्या बाजूलाच हा प्रकार सगळा आहे.
काही कुत्रे वगैरे त्याला ओढलं वगैरे काही होतं असं दिसलं तुम्हाला?
प्रथम दर्शनी असं वाटत आहे, एक्झॅक्टली मी कुत्र्यांना ओढताना बघितलं नाही, पण त्याच्या दाताचे निशाण वगैरे आहे छातीवरती. आणि ते पोता आम्हाला दिसलं, पोता ऍक्च्युली ते ओढूनच कुठेतरी म्हणजे ते रस्त्याच्या मधोमध होतं ऍक्च्युली.
लोकनायक न्यूज.